ओके. माझं नाव Rutuja Kadam. मी अंदमानचा टूर केला तर खूप मजा आली तिकडे. सगळं जेवणचं फॅसिलिटी पण खूप छान होती, इवन स्टेचं पण चांगलं होतं. आणि आम्ही स्कुबा केलं, म्हणजे इनिशियली आम्हाला फर्स्ट डेला नाही भेटलेलं, पण सेकंड डेला आम्हाला स्कुबा भेटलं. तर त्याचं पण जे स्कुबापासून आपण जे राधानगरला हे केलं, त्याचं पण प्रॉपर अरेंजमेंट करून सगळं केलं, तर खूप मजा आली. इवन असं पण फर्स्ट डे पण आम्ही सगळं सावरकरांचं बघितलं, तर असं काही मिस नाही, छान वाटलं. Thank you.
हाय, माझं नाव मधुरा आहे. मी पण म्हणजे माझ्या कझिन्सबरोबर, आई पप्पांबरोबर ही अंदमानची टूर केली कौस्तुभबरोबर आणि खूप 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 मजा आली आम्हाला. आम्ही जेवण तर खूप एन्जॉय केलं मी आणि माझ्या भावाने. सी फूड एवढं मस्त होतं, आम्हाला क्रॅब्स, प्रॉन्स जे हवं ते सी फूड भेटलं आणि जागा पण मस्त, बीचेस. इवन फर्स्ट डे आम्ही जे सेंट्रल जेल व्हिजिट केलं, सगळं मस्त कळलं आम्हाला हिस्ट्रीबद्दल. लाईट शो, म्हणजे फर्स्ट डेपासून लास्ट डेपर्यंत, बीचेसपर्यंत आम्ही सगळं एन्जॉय केलं. So 5 days were very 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 satisfying, very happy आणि आम्ही फक्त मजा करत होतो बसमध्ये, तर खूप मजा आली. Thank you.